आज होणाऱ्या या पत्रकार परिषदेला ज्यांची उपस्थिती आज प्रामुख्याने या ठिकाणी आहे बेंगलुरचे विधानसभेचे आमदार जितेश अत्तापूरकर भाजपाचे उपाध्यक्ष प्रदेश पातळीवरचे आमचे सहकारी आम राजुरकर श्री प्रवीणजी साले आमचे दक्षिणचे अध्यक्ष किशोर देशमुख चैतन्य बाबू देशमुख मारुजराव गवळे गुरुजी शीतल खांडील विजय गंभीरे अमोल कदम संतोष पांडावे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया आंध्र प्रदेश सर्व माझे पत्रकार सहकारी बंधुरु आणि सहकारी निवडणुकीच्या गेल्या तीन महिन्यापासूनच्या या सगळ्या कालावधीमध्ये आपण सर्व व्यस्त होता उमेदवार म्हणून उमेदवारी व्यस्त होते आणि प्रचारक म्हणून आम्ही व्यस्त होतो त्यानंतर बहुतांची पहिलीच पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या समवेत संवाद साधण्याचा हा आजचा योग आलेला आहे आपल्याला कल्पना आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तिन्ही पक्षाचं एकजुटीने एक झालेलं सरकार कार्यरत झालेलं आहे सर्व संघटनात्मक एकंदरीत आता आगामी त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू झालेली आहे त्या अनुषंगाने प्रदेश मात्र बैठका झालेल्या आहेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झालेली आहे चर्चा झालेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून लोकांना अवगत करा आणि त्याचबरोबर स्वामित्व योजना महत्वाकांक्षी आणि अतिशय चांगला कार्यक्रम चा राज्याच्या महसूल विभागाने हाती घेतलेला आहे राज्य सरकारने हाती घेतलेला आहे त्याच्याही उद्यापासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या नवीन योजनेचा शुभारंभ संपूर्ण देशामध्ये होत आहे त्यामुळे दोन विषयावर प्रामुख्याने आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्याचा मनोदय माझा होता आणि म्हणून आपल्याशी संवाद या निमित्ताने साधण्याचा सा माझा प्रयत्न आहे सदस्य नोंदणी अभियान हे गरम दोन हजार चौदा मध्ये सुरू झालं हे अभियान दोन हजार चौदा ते पंधरा या काळात पार पाडलं सुरुवात अभियानाचा प्रारंभ आदरणीय मोदी साहेब आणि अमित भाई शाह यांनी पक्ष कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं ऑनलाइन पद्धतीने मिस्ड कॉल देऊन पक्षाची मेंबरशिप देण्यात आली अकरा ही जास्त नोंदणी त्या कालावधीमध्ये झाली की जगात भाजप सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून त्यावेळेस उदयास आला आणि मेंबरशिपच्या माध्यमातून आणि अकरा कोटी मेंबरशिप त्यावेळेस करण्यात आली पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये दोन कोटी वीस लक्ष लक्ष होते प्रत्यक्षात मात्र सात कोटी सदस्य झाले मिस कॉल व नमो ॲपच्या माध्यमातून आणि आता सदस्य दोन हजार चोवीस मध्ये आपण पुन्हा तिचा आरंभ करत आहोत साधारण दीड कोटी सदस्य होणं अपेक्षित आहे पक्षाची विचारधारा समृद्ध भारताची कल्पना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनण्याचा संकल्प लोकांपर्यंत पोहोचवणं हा त्याचा प्रमुख उद्देश आहे आणि यातून सामान्य माणसाला जनसंपर्काच्या माध्यमातून पक्षाच्या विचारधारेशी जोडण्याचा असा उद्देश आणि उपक्रम राहणार आहे अटी व शक्तीचा विचार केला अठरा वर्ष किंवा अधिक हुभाय व ज्याला पक्ष घटना मान्य आहे अशांना सदस्यत्व देण्याचा संकल्प आहे ऑनलाईन नोंदणी आहेत ज्या ठिकाणी नेटवर्क चालत नसेल त्या ठिकाणी ऑफलाईन नोंदणी सुद्धा करण्यात येईल ज्यांच्याकडे स्मार्टफोन नसेल कार्यकर्त्याच्या किंवा इतरांच्या फोनवर सुद्धा नोंदी करता येईल त्यामुळे हा एक झाला प्रायमरी मेंबरशिपचा आणि त्यानंतर सक्रिय सदस्य होण्याकरता सदस्य होऊन तीन वर्ष पूर्ण झाले असती पाहिजे राष्ट्रीय राज्य जिल्हा पातळी व मंडळ कार्यकारिणीच्या द्वारे कार्यक्रमात भाग घेतलेला असेल व शंभर रुपये शुल्क भरून सक्रिय सदस्य होता येईल फोन नंबर जो दिला आहे डबल एट डबल झिरो डबल झिरो टू झिरो टू फोर डबल एट डबल झिरो डबल झिरो टू झिरो टू फोर यावर मिस कॉल व्हॉट्सअप द्वारे लिंक नमो ॲप आणि क्यू आर कोडद्वारे सुद्धा व्हर्च्युअल सदस्यता कार्ड हे देण्यात येईल एकतर ही जी नोंदणी आहे घरोघरी करण्याच्या एकत्रित भूमिका आहे बसस्थानक मॉल बाजार सार्वजनिक ठिकाणी नोंदणी व्हावी अशी अपेक्षा आहे तसंच सात दिवस संपर्क अभियान रोज किमान एक बूथ संपर्क झाला पाहिजे निवडणुकीच्या काळात बुद्ध जास्त कॉन्सन्ट्रेशन होत त्याच पद्धतीने सदस्य त्या जे सदस्य कार्य करण्याचंही त्याच्यामध्ये नियोजन आहे आणि मग याच्यामध्ये बुद्धिवंत आहेत युवा आहेत महिला आहेत शेतकरी आहेत कामगार आहेत वंचित शोषित अशा घटकांशी संपर्क साधण्याचा सा त्याच्यामध्ये मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे अभियान टप्पावर तारीख जी काही ठरवली आहे एकवीस डिसेंबरला प्रदेश कार्यशाळा झालेली आहे नागपूरला त्यानंतर जिल्हा कार्यशाळा काल सुरू केली त्यामध्ये नांदेडमध्ये ना काही मतदारसंघ झाले भोपरी झाला बाकीच्या मतदारसंघाच्या से कार्यशाळा त्या त्या भागात संबंधित प्रमुख लोकांनी घेतलेल्या आहेत त्यानंतर आता या सगळ्या पुढच्या कालावधीमध्ये टप्पा एक जो आहे एक ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये सदस्यता अभियान हे राबवलं जाईल आणि पाच जानेवारीला राष्ट्रीय व राज्य पातळीवरचे सर्व नेते व कार्यकर्ते बुथवर हे कार्य करत राहतील आणि भूत सराव सुद्धा नोंदी केली जाईल त्यामुळे आणि सदस्य आपण टप्पा दोन जो आहे एक ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये जिल्हा सदस्यांची समिती मंडळ समिती शक्ती केंद्र स्तरावर अशा प्रकारचं एकंदरीत नियोजन हे करण्यात आलेलं आहे साधारण टार्गेट जे अपेक्षित आहे नोंदीचं प्रत्येक विधानसभेमध्ये साधारण पन्नास हजार नोंदणी अपेक्षित आहे प्रत्येक विधानसभा नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ मतदारसंघ जर पाहिलं तर साडेचार लाख साधारण सदस्य व्हावेत अशी अपेक्षा आहे सॉरी पंचाळीस लाख होईल पाच साडेचार सॉरी साडे साडेचार लाख होईल पन्नास हजार प्रत्येक विधानसभेमध्ये त्यामुळे ते होईल प्रत्येक बुथवर किमान दोनशे नोंदणी आणि विधानसभेतील प्रभावशाली शंभर मान्यवरांना पक्षदर्शन करणे त्यामुळे आज आपल्याला या सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आज कार्यकर्त्याची बैठक पण घेतलेली आहे जबाबदारी आम्ही निश्चित करत आहोत त्या जबाबदारी निश्चित करून त्यांना या सगळ्या गोष्टीला आम्ही अवगत करणार आहोत त्यामुळे पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी है, एका संदेशामध्ये म्हटलंय आपला आजचा विरोधक उद्या आपला मतदार पण नंतर पक्षाचा सदस्य बनला पाहिजे अशा पद्धतीने आपण सक्रिय कार्यकर्ता बनलं पाहिजे पण हेच संबंध आणि ह्याच विचार परिवर्तनाचे कार्य सदस्य नोंदणी अभियानाद्वारे आम्हाला सर्वांना करायचं आहे त्यामुळे आजचा प्रमुख विषय जो आहे तो मेंबरशिप ड्राईव्ह जे आहे ती मोठ्या प्रमाणावर मागे केलेलीच आहे एकोणीस चौदामध्ये केली एकोणीसमध्ये केली तर एक चोवीसमध्ये सुद्धा तिसरा आम्ही सुरुवात आम्ही करत आहोत त्या पद्धतीने आठवी शर्तीला अधीन राहून या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत दुसरा एक अतिशय महत्वाचा कार्यक्रम जो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो उद्या उद्घाटन करणार आहे तो म्हणजे स्वामित्व योजना त्याची आज माहिती ठळकपणे बऱ्याच वृत्तपत्रामध्ये आलेली पुन्हा थोडक्यात सांगतो मी एक तर स्वयंपूर्ण गावकरी धारक गावकरी गावकऱ्यांचे आर्थिक पद स्वयंपूर्ण ग्रामपंचायती आर्थिक सक्षम ग्रामपंचायती योजनेत पारदर्शकता अशा विविध पद्धतीने ही सगळी योजना आहे त्यामध्ये मालमत्तेवर गावातली जी मालमत्ता आहे जी प्रॉपर्टी आहे ती गावकऱ्यांची मालकी त्यातून सिद्ध होणार आहे आतापर्यंत ते नमुना आठ वगैरे अमुक तमुक त्याच्यावर सुद्धा चालायचं आता प्रत्यक्ष प्रत्येक व्यक्तीला प्रॉपर्टीचं कार्ड म्हणा त्याची सरल म्हणा हे सगळं दिलं जाईल त्यातून काय होणार आहे गावकऱ्यांना घर घरकर्जासाठी सुविधा उपलब्ध होईल डॉक्युमेंट त्यांच्याकडे त्याचं रिक्सर असणार आहे गावातील मालमत्तेचे मूल्य वाढणार आहे प्रॉपर्टीची जी किंमत एका शेवटी टायटल क्लिअर असल्यानंतर डॉक्युमेंट असल्यानंतर ते निश्चित त्याचा फायदा होतो आणि मग जेन्युन गव्हर्नमेंटने सर्टिफाईड केलेली डॉक्युमेंट आहे कॉपी आहे ती कॉपी बँकेच्या व्यवहाराला कर्ज घ्यायला सुद्धा करायला ही सोयीचं पडणार आहे त्यामुळे ते एक निश्चित चांगलं होणार आहे ग्रामीण महाराष्ट्राचा चेहरा भर बदलणार आहे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत ज्या पद्धतीने चालतं त्यापेक्षा ते ऑर्गनाईज होईल अधिक प्रभावशाली होईल आणि त्याचा फायदा होणार आहे आणि डिजिटल इंडियाचा त्यातूनच खऱ्या अर्थाने उपयोग या ग्रामस्थांना गावकऱ्यांना याचा दिशे होणार आहे जमिनीच्या मालकी हक्कावरून विवाद वाद वाद बऱ्याच ठिकाणी सुरू असतात गरीब नागरिकांना जमिनीच्या कागदपत्राबद्दल संपूर्ण माहितीच नसते जुने स्टॅम्प पेपर असतात घर खोटं वादविवाद चालत राहतात कोट कशाला होत राहतात त्यामुळे जमिनीवर नकळत कब्जा केला जातो आणि त्यांना त्यांच्या मालकी हक्काची जमीन मिळत नाही अशा अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये असे विषय वादाचे झालेले आहेत या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी डिजिटल भारतात या योजनेची सुरुवात करण्याचा हा सरकारने घेतलेला महत्वाकांक्षी उपक्रम आहे एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गावाचे ड्रोन सर्वेक्षण सुरू केले दोन हजार एकवीसमध्ये योजनेअंतर्गत देशातील ग्रामीण भागातील जमिनीचा माल हक्क असलेल्या शेतकऱ्यांना ई प्रॉपर्टी कार्ड हे देण्यात आलेलं आहे ग्रामीण महाराष्ट्रातील तीस हजार पाचशे पंधरा गावामध्ये हा निर्णय लागू होऊन जनतेच्या एकंदरीत जीवनामध्ये अमूलाग्र बदल या नवीन पद्धतीमुळे होणार आहे आणि आज अखेर पंधरा हजार तीनशे सत्तावीस गावाचे मालमत्ता माल पत्र मालमत्तापत्र प्रॉपर्टी कार्ड तयार झाले संपूर्ण महाराष्ट्र प्रॉपर्टी कार्ड पंधरा हजार तयार झालेले आहेत अजून ते प्रतिया सुरू आहे पूर्ण काम झालेलं आहे असं नाही आहे उद्या जिल्हाधिकारी यांनी एक शासकीय कार्यक्रम सकाळी नियोजन भरवत ठेवलेलं आहे आपण सर्वांनी त्याला यावं अशी म्हणजे आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रण हे समजा आपण आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर अकराला कार्यक्रम सुरू होणं अपेक्षित आहे आणि साडेबारा हजार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑनलाईन या सगळ्या प्रक्रियेचा शुभारंभ त्या ठिकाणी करणार आहे त्यामुळे सर्वे ऑफ इंडियाकडून तेवीस हजार एकशे बत्तीस गावांचे अंतिम नकाशे तयार झाले गावाचे नकाशेवर तयार झालेले आहेत त्यावरून सात हजार गावांचे मालमत्तापत्र प्रॉपर्टी कार्ड हे तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे उद्या प्राथमिक स्वरूपामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव तालुक्यातील सहा गाव भोकर तालुक्यात दोन गाव अशा आठ गावाचं प्रॉपर्टी एक प्राथमिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी सहा लोकांना देणार बाकी या दोन आठ गावामध्ये त्या त्या गावामध्ये अधिकारी जाऊन त्या सगळ्या प्रॉपर्टी कार्डचं तिथे वाटप करणार आहे महाराष्ट्राची पंचावन्न टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात राहते गाव पातळीवरील नकाशा उपलब्ध नसतो गावातील जागेबद्दल स्पष्टता नसते गाव पातळीवरील बांधकाम परवानगी देताना अडचणी येते गावकऱ्यांकडे मालमत्ता नसल्याने मालमत्ता पत्र नसल्याने आर्थिक जे प्रश्न निर्माण होतात आणि ते सर्व करायला जे प्रक्रिया खर्च विनाकारण होतो तो यातून टाळता येणार आहे आणि ग्रामपंचायत हद्दीतील मालमत्तेचे मूल्य वाढत नव्हतं असं हे प्रॉपर्टी कार्ड क्लिअर टायटल असल्यानंतर प्रॉपर्टी निश्चित व्हॅल्यू निश्चित वाढणार आहे त्यामुळे गावातील प्रत्येक व्यक्तीला प्रॉपर्टी कार्ड मिळणार गाव गावकऱ्यांची जे जे अडचण अडचण होती टायटलवर तीस क्लिअर होणार आहे गृहकर्जासाठी कर्जासाठी सुविधा गावपत्र पोहोचणार आहे म्हणजे प्रॉपर्टीला लोन आपण जे घेतलं ते लोन सुद्धा आता हे प्रॉपर्टी कार्ड असल्यामुळे बँक सुद्धा लोन देण्यासाठी अडचण काही राहणार नाही आणि मालकी हक्क मिळाल्यामुळे तरुणांना व्यवसाय व सरकारच्या योजनांचा लाभ सुद्धा घेणं भविष्यामध्ये सुलभ होणार आहे कर्ज सुद्धा घेणं प्रॉपर्टी कार्डच्या माध्यमातून नागरिकांना कर्ज घेणं सोपं होणार आहे त्यामुळे गावातील जमिनीची योग्य पद्धती मोजमाप झाल्यामुळे ग्रामपंचायतीला मिळणारा कराची रक्कमसुद्धा उत्तम प्रकारे मिळेल आणि ग्रामपंचायती उत्पन्नसुद्धा या निमित्ताने वाढणार आहे आदिवासी बांधवांसाठी सुद्धा ही योजना महत्त्वाची आहे वाढीव वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांना त्यांच्या जमीन मालमत्तेची कायदेशीर कागदपत्र देण्याची योजना प्रभावी ठरत आहे त्यामुळे त्याचा एक चांगला उपयोग आहे आणि खऱ्या अर्थाने बेकायदेशीर ताबा आणि वेर जमिनीवर घेणारे गैरव्यवहार आणि भूमी माफियावर या ठिकाणी याच्या माध्यमातून नियंत्रण निश्चित होणार आहे त्यामुळे जो लँड माफिया अनेक ठिकाणी आपण पाहतो त्याच्यावरही नियंत्रण कंट्रोल येणार आहे हे हो, या ठिकाणी मुद्दा मला सांगितलं पाहिजे त्यामुळे आत्मनिर्भर भारताच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल या निमित्ताने पुढे पडत नाही या योजनेमध्ये ग्रामसेवक राजस्व विभाग अधिकारी जमिनीचा मालक पोलीस अधिकारी त्यांच्या घरचा शेजारी आदींची उपस्थिती असणं आवश्यक आहे ज्यावेळेस ही प्रक्रिया जेव्हा होईल त्यावेळेस ती सर्व लोक त्यांना बोलवलं जाईल आणि ड्रोनच्या सहाय्याने बोलती झाल्यानंतर उपलब्ध असलेल्या कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित जमीन मालकाला त्या जमिनीची ई प्रॉपर्टी कार्ड ती त्या ठिकाणी दिलं जाईल जमीन मोजणीचे आधुनिकरण यामुळे आज आपण पाहतो की शक्य होत आहे शेतीची मोजणी पारंपरिक पद्धतीने करण्यात येत होती मोठ्या प्रमाणात वेळ आणि मनुष्यबळ लागत होतं मात्र आधुनिक पद्धतीने जमिनीची मोजणी केल्यामुळे वेळी वाचेल पैसाही वाचेल तर मनुष्यबळसुद्धा विनाकारण जे आपल्याला लागायचं त्याची गरज या ठिकाणी पडणार नाही त्यामुळे मला वाटतं हा अतिशय अभिनव आणि चांगला उपक्रम आहे आपल्या राज्याचे महसूल मंत्री श्री बावनकुळेजी यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्यांनी हाती घेतलेला आहे आणि सामान्य जनतेमध्ये याचं खूप मोठं ॲप्रिसिएशन आहे चांगली बाब होती आणि जनतेच्या फायद्याचा निर्णय आहे असं मला मत संपूर्ण देश पातळीवर ही स्वामित्व योजना पंतप्रधान यांच्या हस्ते राबवली जाणार आहे ही आम्हाला सर्वांसाठी आनंदाची आणि अभिमानाची या दोन्ही गोष्टीच्या निमित्ताने

ते घ्यायचं नियोजन नवीन पालकमंत्री झाल्यानंतर याही बाबतीमध्ये नगर महापालिकेने काही योजना हाती घेतलेली आहे पालकमंत्री च्या झाल्यानंतर त्याच्या उपस्थितीमध्ये याचा पुढचा निर्णय घेतला जाईल नंदेड शहराची असं मोठ्या गोष्ट खरी आहे त्यासाठी हा निर्णय तसं काय अडचणीचा नाहीये शहरात सुद्धा आवश्यक आहे असं म्हणतो पालकमंत्री कधी होणार आहे कोण होणार लवकरच होणार कोण होणार लवकरच लवकर कोण होणार हे हे सगळे निर्णय पक्ष पातळीवरचे आहे पक्षाची आता प्रक्रिया मेंबरशिप सुरू झालेलीच आहे मला वाटते की मेंबरशिप झाल्यानंतरच हा विषय मार्गी लागेल मेंबरशिप झाल्यावर प्रदेश अध्यक्षापासून ते जिल्हा अध्यक्षापर्यंतचे सर्व विषय ते मार्गी लागेल त्यामुळे मध्येच काही घडेल कदाचित एखाद्या वेळेस अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण की आता पक्ष नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे नोंदीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे राज्य पातळीवर पहिल्यांदा प्रदेश निवड होईल होणारच या प्रोसेसप्रमाणे प्रदेशाध्यक्ष आणि इतरही प्रोसेस जे आहे ती होईल आणि त्या वरच सगळ्या गोष्टी इतर टाइम टेबल जिल्ह्यानी आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे विषय आहेत त्यावरती सगळे प्रश्न त्या माध्यमात मागे आहेत संघटनात्मक चालू आहे भाजपाची निवडणुका निवडणुका मुख्यमंत्री झालीच ना फेब्रुवारी मार्चमध्ये अपेक्षित आहे राज्याच्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघात निवडणुका त्या <laughs> फेब्रुवारी मार्च मध्ये घेण्याचा मनोदय आहे त्याच्यामुळे काहीतरी कोर्टाचा निर्णय व्हावा लागेल ओबीसीचं आरक्षण आणि अन्य विषय जे कोर्टा सध्या आहे त्याचा निर्णय झाल्यानंतरच पुढचा स्पष्टता येईल पण हे जर व्यवस्थित संपलं विषय साधारण फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये लोकल बॉडीचे इलेक्शन व्हावं आहे असं एकंदी सरकारचं मत आहे जी आहे मेंबरशिप एखाद्या सदस्याला सदस्य सदस्यत्व व्हावं लागलं त्याची नोंद करून घेणार अद्याप तरी तशी जे आहेत अजीवन सदस्य होत ते कायम राहतील मी पण नवीन असल्यामुळे मला माहिती नाही एवढं चांगलं मॅन्डेट दिलं असताना काय असं झालं की आपल्याकडे याच्यामध्ये काही मंत्रीपद काय सोळा जिल्ह्याला मंत्रिपद नाही अनेक जिल्ह्यात चांगलं रिझल्ट दिले असं काही तो काही मुख्यमंत्री शेवटी हा मुख्यमंत्र्यांचा अधिकारांचा विषय आहे आणि विषय असा आहे की तीन पक्षाचं सरकार आहे सर्व इतरांना ऍडजस्ट करणं त्यातली प्रक्रियेचा भाग आहे राज्यामध्ये सोळे सोड़ जे सोळा जिल्हे असे आहेत पण त्यांनी जे सांगितले आता अडीच वर्षाचा कालावधी हा पहिला टप्पा राहणार आहे अडीच वर्षाचा राहणार आहे पाच वर्षात असा साधारण कार्यक्रम त्याचा सुतोवाच मुख्यमंत्री उपमुख्य दृगाने काही सोळा जिल्ह्या काही मंत्रीपद नाही पण अनेक जिल्ह्यांना तीन तीन मंत्रीपद आहेत

असं कोणी काही सांगितलं म्हणून केलं ना असं काही विषय तथ्य नाहीये सोयीप्रमाणे जिल्ह्यात लावत असतं काय नाही कोणाचे मुख्यमंत्री असं काही नाही माझं सर आपला काही केंद्रात समावेश होणार नाही म्हणून जिल्ह्याला न्याय दिला नाही असं काय का

खरंच लागेल ना पक्षाचा आदेश आहे पक्षाने सांगितलेला आहे आणि पक्षाची भूमिका तीच घेऊन आज बैठका झाल्या चर्चा झाली सर्व प्रमुख कामाला लागले बॅनर वगैरे लावणार की नाही सदस्य नोंदणीचे जिथे तिथे बॅनर लावणार की नाही शहरात जिल्ह्यात बॅनरची गरज काय मला बॅनरची आवश्यकता वाटत आहे प्रत्येकाला अधिकार येतो त्या भागातले आमदार आहेत पदाधिकारी ते नाव त्या

आणि त्या कामाला गती देऊन ते, का ते काम वर्षभरात पूर्णत्वास आमचा इच्छा आहे म्हणून सगळे सुद्धा पण माझी इच्छा अशी की ते काम वर्षभरात तरी पूर्ण व्हावं असा माझा प्रयत्न आहे नाही सर या प्रकरणामध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत अमोल पाटील यांना जबाबदार झाले किंवा योजना व्यवस्थित राबवले नाही त्यांची बदली होऊन आज सहा महिने झाले पण तेच त्यावर ठोकून पुन्हा काय नाही एक महिन्यामध्ये आचारसंहिता आणि अशा गोष्टी होत्या बघू आपण तुमचं म्हणणं तथ्य आहे ही गोष्ट खरी आहे की त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे सगळं काम गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या गतीने होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही आहे आणि म्हणून त्याचा पाठपुरावा मी सतततेने करत आहे कारण नाही गेल्या चार पाच महिन्यापासून लक्ष घालून आहे माझी इच्छा किती हे सर्व पंतप्रधानांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि म्हणून तो प्रकल्प जिल्ह्यात स सर्वत्र त्याची पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन झालं अंमलबजावणी झाली पाहिजे लोकांना पाणी मिळालं पाहिजे महत्वाचा विषय त्याला जवळ पन्नास टक्के रक्कम केंद्र सरकार देते राज्य सरकार देत अशा प्रकारचा तो विषय आहे त्यामुळे त्यातून चांगलं होईल आणि ज्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे त्या ठिकाणी योजनेचा नक्की फायदा होणार आहे पण ते पूर्णत्वास देण्यासाठी आपल्याला अजून काही कारण लागतो आणि ते लवकर व्हावं अशी माझी इच्छा आहे कार्यक्षम अधिकारी मिळेल अधिकारी मिळेल का दुसरा येणं त्याच्याशी वाईट असून असं काही घेतली नाही आपण घेतली ना माझ्या सातत्याने या विषयावर पाठपुरावा जाहीर पण काहीच नाही माझा प्रयत्न आहे की मुख्यमंत्र्यांना मी भेटणार आहे आणि काही विषय मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूम मध्ये जे पाठपुराव्याचे विषय आहे त्या विषयात काही त्यांना मी सूची देणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याला विशेषतः मराठवाड्याला काही महत्त्वाच्या प्रकल्पाला गती मिळाली पाहिजे उदाहरणार्थ आपले नांदेड बिदर लाईन ना, आहे नांदेड लातूर लाईन ना। आहे याला गती दिली तर ते आपल्याला फार सोयीचं होईल विशेषतः पुण्याकडे जायला हा मार्ग फार सोपा होईल आणि दोन्ही मिळून साधारण अडीचशे किलोमीटर अंतर आहे फक्त म्हणजे नांदेड बिदर आणि नांदेड लातूर तर दोन्ही हिशोब जर तर अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे फक्त आणि त्यामुळे लातूरला जाणं एक तासात लातूरला जाऊ आणि सुद्धा जायला जवळपास तेवढाच वेळ लागेल आणि त्यामुळे या दोन्ही कामाला पैसा पन्नास टक्के राज्य सरकारने द्यायचं मान्य केलेलं आहे उर्वरित पन्नास टक्के रेल्वे विभागानं द्यावे माझं या बाबतीमध्ये मंत्री श्री अश्विन वैष्णव यांच्याशी दोन तीन वेळा चर्चाही झालेली आहे पण माझा प्रयत्न आहे या आणि या याच्यासारखे बाकीचे जे विषय महत्त्वाचे मराठवाड्यातले त्या सगळ्या विषयांना न्याय देण्याकरता आम्ही काही विषय मुख्यमंत्र्यांचं जे काही पाठपुरावा करण्याचे जे राज्यातले विषय आहेत त्यामुळे याचा समावेश व्हावा जेणेकरून स्वतः लक्ष मुख्यमंत्री स्वतः जाते देतील आणि याला आपल्या प्रश्न न्याय मिळेल असा आमचा प्रयत्न आहे म्हणतो भाजप प्रदेशाध्यक्षांसाठी आपलं नाव आहे कुठल्या भाजप प्रदेशाध्यक्षासाठी मला माहिती नवीन आहे आणि आमदारांनी म्हटलं मी एक एक गाव जाऊ देणार नाही मला माहिती आहे पेपरला वालाय आपण सर्वांनी चहा घेऊनच जावायचे चहाची बाहेर जाईल डायनिंग हॉलमध्ये चहाची व्यवस्था केलेली आहे